अहमदनगर लोकसभा मतदारसंघाला खऱ्या अर्थानं विकासाच्या दिशेने नेण्याचा संकल्प करीत नगरमधील वकील ॲडव्होकेट नामदेव वाकळे पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवायची तयारी सुरू केली आहे. शेती, रस्ते, पर्यटन, पाणी, उद्योग आदी मुद्दे लोकांसमोर मांडून निवडणूक लढवणार असल्याचं वाकळे यांनी महानगर न्यूजशी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नामदेव अर्जुन वाकळे, सावेडी येथील रहिवासी असून डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये व प्रॅक्टिस करतो. माझा किराणा दुकानाचा व्यवसाय आहे. मूळ वाडवडिलांपासून शेतीचा व्यवसाय आहे आणि तसा मी बांधकाम व्यावसायिकसुद्धा आहे. आता बरेच नगरमध्ये अशा काही घडामोडी घडलेल्या आहेत का आहे ते नेते सगळे बेजबाबदारपणे वागू राहिलेले आहेत. त्यांना निष्ठा वगैरे काय राहिलेलं नाही आहे. त्यांचा आपल्याला काय उल्लेख करण्याचं कारण पण नाही आहे. परंतु असं वाटतं का समाजाला आपण काहीतरी देणं लागतो आणि जे काही नगरमध्ये अनागोंदी चाललेली आहे का नगर एवढं पाच जिल्ह्यांच्या ठिकाणी चौकात असलेलं शहर आहे, पण पाच जिल्ह्यांच्या ठिकाणी शहर असलेलं त्याला तसा काही म्हणजे तसा वावच नाही आहे, असूनसुद्धा करता आलेला नाही आहे. तर त्याचा विकास करता येईल अशा माझ्या मनामध्ये बऱ्याच कल्पना आहेत. त्याच्यामुळं मी ठरवलं आहे की आपण खासदारकीची निवडणूक जर लढलो आणि खासदार जर झालो तर आपल्याला मोठ्या राजकीयवरून दिल्लीवरून काहीतरी कारवाई करून मोठे उद्योग वगैरे किंवा मोठे असे काही हे करता येतील का त्याच्यामुळं नगरकरांचा काय नगर जिल्ह्यातील सर्व लोकांचा फायदा होईल. म्हणून मी ठरवलेलं आहे का आपण आपल्याला इतिहास ऐतिहासिक भूमी पण चांगली आहे, तशी भौगोलिकदृष्ट्या आपण चांगले आहोत. आपल्याला एवढे डोंगर वगैरे भेटलेले आहेत, तसे आपल्याला ऐतिहासिक प्रा पार्श्वभूमी असल्यामुळं चांदीचा महाल आहे आपल्याकडं, शनी शिंगणापूर, शिर्डी, मोठा देवी, वृद्धेश्वर हे असे तीर्थक्षेत्र आहेत. भुईकोट किल्ला आहे आपल्याकडं आणि मांजरसुंबा येथील गोरक्षनाथगड, तिथून निघालो आपण कागडगाव, रत्तडगाव, चांदीबीचा महाल, वृद्धेश्वर हे जे डोंगर रांग आहेत हे पूर्वीपासून वनौषधीकरता म्हणजे असे एक प्रसिद्ध आहेत. अजूनही तिथं बऱ्याचशा वनौषधी जीवित आहेत आणि त्यांना वृद्धिंगत करण्याकरता, त्यांचं संवर्धन करण्याकरता आणि अजून लागवड करण्याकरता आपल्याला डोंगर पायथ्याशी बोरवेल वगैरे घेऊन ठिबक सिंचन, तुषार सिंचन असं आपण डोंगरावर जर कायमस्वरूपी केलं तर बरेचसे प्राणी वगैरे असे आहेत की पाण्याची जर त्यांना तिथं व्यवस्था झाली तर आपल्या त्या शहरी भागाकडं ते येणार नाही आहेत. शहरी भागाकडं आलं नाही त्याच्यामुळं आपल्याला शहरातील लोकांना त्रास होणार नाही आणि त्याच्यामुळं त्यांना तिथं पाण्याची व्यवस्था आपण करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आजकाल लोकमजूर किंवा मजुरांच्या संख्येमध्ये तशी कमतरताच होत चाललेली आहे, बेरोजगारच जास्त वाढत चाललेली आहेत. आणि जी सी बी आणि फॉकलंड हे असे काही यंत्र आहेत की ते डोंगर दऱ्यामध्ये जाऊन बरेचसे शेततळे वगैरे तयार करू शकतात की जे माणसाच्या मजुरांनी होऊ शकत नाही आहेत. त्याच्यामुळं आपण शेततळे तयार करणे, त्या प्राणी पक्ष्यांची तिथं पाण्याची व्यवस्था करणे कायमस्वरूपी वर्षभर टिकेल असे, आणि वृक्ष लागवड अशी करायची तिथे की जी आपल्या आज जर लावले आपण तर आपल्यानंतर चाळीस पन्नास नंतर वर्षानंतर शंभर वर्षापर्यंत पुरेल अशी वृक्ष लावायची जे आपल्या प्रादेशिक भागामध्ये येऊ शकतील. म्हणजे वड आहेत, बोर आहे, पिंपळ आहे, चिंच आहे, बाबूळ आहे, काही हे आपल्या प्रदेशातले वृक्ष आहेत आणि ते वटवृक्ष होतात ते का त्यांच्या पाना फुलांचा फळांचा सर्व प्राणीमात्रांना उपयोग होतो. आज मिलिटरी एरियाच्या पलीकडे जर आपण निघालो तर जामखेड भागामध्ये पाहतो की तिथं मोकळा परिसर पडलेला आहे, ना तिथं धरण आहे, ना तलाव आहे, ना नाला बिल्डिंग काही नाही आहे. आणि तेथील मजूर दसरा झाला की जे शेतमजूर म्हणून जातात, चार महिने काम करतात, नंतर इतर वेळी मोकळेच असतात. आणि एवढा मोठा परिसर असूनसुद्धा आपण तिथं काहीच विकास करू शकलेलो नाही. तिथं धरण वगैरे तलाव वगैरे काही जर बांधले तर एम I D सीसारखे छोटे छोटे व्यवसाय जरी तिथं आले तर ह्या लोकांना तिथं काम मिळेल. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. का आज बेरोजगारी कशामुळे वाढलेली आहे का नगरमध्ये जे एम I D C आहे ते एम I D सीमध्ये आहे ते धंदेच बंद पडलेले आहेत, जे आहेत ते काही निघून जाऊ राहिलेले आहेत. मग म्हणजे जो चालले ते पण असे म्हणजे एकदम डळमळीत चाललेले आहेत. की जे डळमळीत चालले त्यांना आपण थोडंसं पाठबळ देऊन त्यांना काही सहाय्य देऊन आणि जे गेलेले त्यांना परत आणण्याचा आणि मोठे मोठे लोक उद्योग मोठे मोठे उद्योग जर आपण आणले तर आपल्या तरुणांची जे काही बेरोजगारी आहे ती बरीचशी कमी होईल. आणि कुशल कामगार बाहेरून आणून आपण त्यांच्याकडून कला शिकून त्यांच्याकडून जर कला शिकलो तर आपल्याला आणखीन मोठं म महत्त्व होऊ शकतं. मतदारांना माझं हेच आव्हान आहे का एक सर्वसामान्य माणूस का ज्याला तुमच्या प्रश्नांची जाण आहे का ते सध्या तो माणूस तुमचे प्रश्न मांडू शकतो. आजकालचे नेते जे बघतो आपण का या आठ दिवसामध्ये आपल्याला विसरून जातात. आठ दिवसापूर्वी ते आपल्याबरोबर याच्या विरोधात त्याच्या विरोधात बोलत होते, नंतर आठ दिवसानंतर ते आपले विचारसुद्धा करीत नाहीत आणि बेजबाबदारपणे काही निर्णय घेतात का जे जनतेच्या बिलकुल फायद्याचे नसतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे का आपण लोकांना जनतेला रोजगारही मिळाला पाहिजे, त्यांना सुखशांती भेटली पाहिजे, जे काय आता रस्त्याचे, पाण्याचे वगैरे जे काही प्रश्न आहेत ते पण त्यांचे सुटले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नगरा नगर शहराचं नावलौकिक पूर्वी पूर्ण महाराष्ट्रभर होतं. असं महाराष्ट्रभर होतं की लोक नगरमधून शहरामध्ये खरेदी करायला यायचे. अगदी पुण्याचे, इकडचे नागपूर वगैरे इकडचे लोक नगरमध्ये खरेदी करायला यायचे. आणि आज अशी स्थिती झालेली आहे की नगर जिल्हा असून जिल्ह्यापेक्षा तालुके मोठे व्हायला लागलेले आहेत. हा सगळ्यात म्हणजे दुर्दैव आहे. नगरचा माणूस पुण्याला जातो, नोकरी करतो, तिथं त्याला राहायला परवडत नाही म्हणून तो अपडाऊन करतो. आणि रस्त्याचे असे हाल झाले जातात का जिथं खराब रोड असताना आपण अडीच तासात पोहोचत होतो, आज चार पदरी रोड झालेला आहे तरी आपल्याला चार तास पोहोचायला लागतात. हे सगळं दुर्दैव झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण हा रोड सहा पदरी करणे, औरंगाबाद पुणे हा रोडचं सहा पदरी करणे, नगर मनमाड रोड सहा पदरी करणे हे आवश्यक आहे. सहा पदरी करताना वृक्ष लागवड करणे हे पण महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं रोजगार जे तरुण लोक जे काय मो मोकळे होऊन जे हिंडतात ते कमी झाले पाहिजे. तरुण जर कामाला लागले तर हे ब घटना ज्या अनेकित घड घडतात त्या अनैतिक घटना घडणार नाहीत, त्याच्यामुळे जनतेचा फायदा होईल.